नमस्कार आबासाहेब, आज पोळ्यानिमित्त नागरिकांना काय संदेश देणार?
नागरिकांना मी एक सांगतो, आतापर्यंत पन्नास वर्षात आपण शांततेत पोळा सण साजरा करत आले आहे.
ओके.
कुठला आपण अनुचित प्रकार होऊ दिला नाही आहे. आणि मी छ तेहतीस वर्ष पोलीस पाटील होतो, त्याच्या अगोदर सरपंच होतो दोन वर्ष.
होणार बी नाही.
त्याच्यामुळे शांतता कमिटीचाही मी अध्यक्ष आहे.
ओके.
हा, पिंपराड्याचे. त्याच्यामुळे कुठलाच वादविवाद इथे गावात होत नाही आणि मी होऊ देत नाही.
आणि आमच्या गावाचे पोलीस पाटील आहे, त्याच्यामुळे व आम्ही सहकार्य म्हणून सगळेजण करता.
रवी दादा, आपण काय संदेश देणार?
स- सर्व जाती धर्माच्या लोकांना धरून चालतो आम्ही.
पिंपळाचे पिंपळाचा हे पाच सात वर्षापासून हे म्हसोबाजवळ चिंचोजवळ हे पोळा भरावत होते. दहा बारा वर्षापासून पोळा भरावत होते. गावचे पोलीस पाटील, सरपंच, सुरपंच, माजी आजी सर्वे, गावचे गावकरी सर्वे, आजी माजी सर्वे यांच्याकडनं कोणी दोन हजार कोणी पाच हजारच काही बक्षीस ठेवतो. त्याचा पोळा असतो. समजा त्याचा बैल असला, समजा धनगर कोळी भील सर्व समाजाचे लोक असतात, तो असतो म्हणजे त्यांना तो जिंकला म्हणजे त्याला पाच हजार एक रुपया इनाम मिळतो.